काय?
आणि आम्हाला पण.
तर ट्रेन आली आहे आता. रात्रीचे दोन वाजलेत आणि युविकाला काय अजून झोप येत नाही आहे, तिला खेळत राहायचं आहे. सकाळ झाले आणि युविका आता तिच्या साखर झोपेत आहे.
ओ, घर दिसतंय ना घर? हा, रोड कुठे? रोड. छान छान. बाबांना सांग, छान छान.
तर आता पोचलो होतो आम्ही राजापूरला.
साडेचार वाजलेले आहेत. तर आता आम्ही आलो आहोत काजूच्या आमच्या बागेत. आणि इकडे बघा युविका बाबांसोबत क्लॅप क्लॅप करा. ये वा. तर ही आहे आमच्या काजूची बाग.
हो, कुठे आहे kaju? कुठे आहे? कुठे आहेत kaju? कुठे आहेत? हे बघ तुझ्याच पुढ्यात पुढ्यात.
हात लाव, हात लाव. हे बघ, इथं हात लाव, हे बघ.
कुठे आहेत kaju? अशा कुठे पकडते, नीट पकड, खेचा.
ये काय वा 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 वा.
ए काढलास, व्हेरी गुड. हां, पुन्हा अजून एक, दुसरा एक, दुसरा एक,
दे इकडे इकडे मला दे. हा परत परत नाही लागणार त्याला, कसं लागणार.
परत ना लागत यू. तर इथे असे kaju लागलेले आहेत. ही युविकांच्या आजोबांची मेहनत आहे, दोन्ही आजोबांची, तात्या आजोबा आणि पप्पा आमचे. आणि गावच्या काकांची एक वेगळी बाग आहे आणि त्याचाही व्हिडिओ आपण वेगळा दाखवूच. तिकडेही kaju, आंबा, चिक्कू असे वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावली आहेत. तर आम्ही नक्कीच एक असा वेगळा व्हिडिओ त्यांचा टाकूच. तर ही काजूची झाडे कशी लावलीत याचा व्हिडिओ रोड वाईब्स चॅनलवर अवेलेबल आहे आणि ती मी लिंक त्याची डिस्क्रिप्शन बॉक्सवर नक्कीच देईन. ही बाग जरा घरापासून उंच ठिकाणी असल्यामुळे आम्हाला इथून चढून यावं लागतं आणि इथे पाण्याची कोणतीही सोय नसल्यामुळे आम्हाला घरा घरामधूनच हंडा कळशी घेऊन पाणी झाडांना पाणी घालण्या घालायला यावं लागतं. युविका आणि युविकाची पणजी आजी kaju आणि बोंडू वेगळे करतायत आणि युविका हे सगळं बघते आणि करायचा प्रयत्न करते.
ढिंचांक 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 ढिंचांक. नंतर का सगळ्या वतल्यावर त्यातून खाली एक पिशवी आहे ती घेऊन ये जा. पाण्याची आणि जांभीची. हे लहान तिकडलं का घेतलं काय वाटतो? लाल लाल दिसतात तिकडलं का?
काय करतेस श्रुतिका?
kaju काजूची बोंड वेगळी करते. हे सुकले आहेत kaju, बघा एवढे kaju गोळा झाले आहेत. कोकणातली श्रीमंती है ना. हे युविकाच्या आजोबांनी केले आहेत, दोन्ही आजोबांनी मिळून, म्हणून हे बघायला भेटतं युविकाला आणि आम्हाला पण, है ना. हे घ्या, भरा यू, ह्याच्यात भर, पिशवीत भर, बरं भर.
म्हणून मी पडाय देत नाही खाली. हिरवे आहेत ना तर उसर काढतो, गोळा करायचे नाही फार वाटत.
तर जवळपास या बागेत दोनशे झाडे आहेत आणि सगळ्याच झाडांना kaju लागायला सुरुवात झालेली आहे. आणि ही ह्या काजूंचे दोन प्रकार आहेत. तर इथे हिरवे काजूही लागलेले आहेत. तर आज आम्ही रात्री हिरव्या काजूची भाजी करू. फेब्रुवारी महिन्यापासून kaju लागायला सुरुवात होते आणि मार्चमध्ये हे kaju तयार होतात आणि मार्चमध्ये ह्या काजूंची किंमत आहे एकशे साठ रुपये किलो. आणि जर आपण सहा किलो जमा केले तर आपल्याला हजार रुपये मिळतात. तर आपण कोकणात येऊन अशी काही झाडे लावली पाहिजेत आणि यातून उत्पादन घेतलं पाहिजे.
आला सुस्तीचा का आला, हात वर कर, हा
तू सगळी बटणं दाब. हा
हात वर, हात वर,
बाई इकडं इकडं बाबाकडे.
बाबा
तुम्ही हात पकडा.
नको नको, हा
हात नाही पकडायचे असे, हात पकडा पण पण करी असं असं असं.
हा ती चिडणार अशी बघ, हा अशीच राहू दे, राहिली मग
इथं आपटलं, इथं इथं, अगं माझी बायचं कुठं आपटलं.
करा कीर.